loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राज्यात जोरदार राजकीय हालचाली सुरू आहेत. विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचा मुलगा सुजय विखे पाटील यांनी वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर सुजय विखे पाटील भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा रंगली आहे. सुजय विखे पाटील अहमदनगरमधून लोकसभेची निवडणूक लढव लढवण्याच्या तयारीत आहेत. राष्ट्रवादी नगरची जागा सोड सोडण्यास तयार नाहीत, त्यामुळे आता सुजय विखे पाटील भाजपमधून लोकसभेच्या मैदानात उतरण्याच्या तयारीला असल्याचं बोललं जात आहे.
राजकारणामध्ये सध्या काही होऊ शकतं. आता आपण बघतात सध्या अलीकडच्या काळामध्ये <clears throat> कोणी कुठेही जातं, कोणी कुठेही येतं, काही आजकाल काही सांगता येत नाही. सगळ्यांना स्वातंत्र्य आहे. वडील इकडे असले तर मुलगा इकडे येतो, भाऊ तिकडे असला तर दुसरा भाऊ इकडे येतो, नवरा तिकडे येतो, बायको इकडे लढत असते. आपण सगळीकडे बघितलेलं आहे. आपण उत्तर प्रदेशमध्ये बघितलं असेल, नेताजी तिकडे विरोधात आहेत, मुलगा सायकल घेऊन तिकडे फिरतोय. मला वाटतं आता तसं काही राहिलेलं नाही, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. त्यामुळे कोण कोणाच्या गळ्याला लागेल, कोण कुठे येईल हे आजकाल काही सांगता येत नाही.